गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे Life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये न मी नील घाग घेऊन आलो आहे अजून एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, मी सकाळी जॉगिंगसाठी आलो होतो, म्हणजे असं तर डेलीच येतो, खास करून माझ्याजवळ एक प्रियदर्शनी पार्क आहे, त्या पार्कमध्ये मी डेली जॉगिंगसाठी येत असतो. तर ह्या पार्कचे ना आज नूतनीकरण झालेले आहे, म्हणजे काही जो भाग होता, खास करून चिल्ड्रन्स पार्कचा जो भाग होता ना, तो नूतनीकरण केलेलं आहे, त्याच्यामध्ये न्यू डेकोरेट केलेलं आहे. तर त्याचं आज आहे ना उद्घाटन आहे. तर मी एक्झॅक्टली तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो की कशा प्रकारे ते नूतनीकरण केलेलं आहे ते आणि कशा प्रकारे आता मस्त त्याची सजावट केलेली आहे ते, आणि खास करून आता इथे त्याचं उद्घाटन पण होणार आहे. तर बघूया कोण या उद्घाटनाला खास करून हजेरी लावणार आहे ते, आणि त्याच्यानंतर इथं थोडंफार वृक्षारोपण पण केले जाणार आहेत, खास करून या गा पार्कची शोभा वाढवण्यासाठी अशा प्रकारे इकडे वृक्षारोपण केले जाणार आहे. तर चला आपण बघूया या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे त्याचं या गार्डनचं खास करून नूतनीकरण. आणि हे गार्डन खूप फेमस आहे, खास करून दक्षिण मुंबईमधले सर्वात चांगल्या लोकेशनमध्ये आणि एकदम समुद्राच्या जवळ असलेले हे गार्डन आहे. तर गार्डन एकदम छान उत्तम दिसतं आणि उत्तम पण आहे. तर चला तुम्हाला दाखवतो हे आता या जे चिल्ड्रन्स गार्डनचं कसं नूतनीकरण केलेलं आहे ते, आणि जो हा उद्घाटन सोहळा आहे तो पण आपण बघूया कसा आहे तो. तर बघा मित्रांनो, जे तुम्हाला प्रियदर्शन पार्क बोललो त्याचं नूतनीकरण झालं ना, ते त्याचं आता उद्घाटन कसं होणार आहे ते. तर हे जे पार्क आहे मग तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पार्क आहे ते बघा, आणि इकडे बघू शकता कशा प्रकारे इकडे सजावट केलेली आहे ते, हे बघा बघा हे संपूर्ण पार्क आहे. आणि ते जे पुढे ते दिसते ना ते एक्झॅक्टली आहे चिल्ड्रन्स पार्क. तर आता आपण चिल्ड्रन्स पार्ककडे जाणार आहोत, म्हणजे तिथंशी खास करून जास्त नूतनीकरण केलेले आहे आणि त्याचं आज री उद्घाटन होणार आहे. तर ते उद्घाटन कोणाच्या हस्ते होते ते आपण बघणारच आहोतच, पण सर्वप्रथम तुम्हाला हे पार्क दाखवतो. बघा कसं पार्क आहे ते, एकदम छान आणि सुंदर आणि अप्रतिम पार्क आहे. खास करून दक्षिण मुंबईमधील सर्वात सुंदर पार्क असं याची गणना पण केलेली आहे, कारण खा हे आहे ना एक्झॅक्टली बघा शकता तुम्ही समुद्राच्या जवळ आहे हे पार्क. अगोदर पण मी ह्या पार्कचा व्हिडिओ केलेला होता, पण आज खास करून पुन्हा नूतनीकरण केलेलं आहे, त्यामुळे या पार्कचं तुम्हाला मी पुन्हा हा व्हिडिओ करत आहे आणि तुम्हाला एक्झॅक्टली दाखवतो की चिल्ड्रन्स पार्क कसं आहे. तर बघा मित्रांनो, हे किड्स झोन म्हणून या पार्कचं आता नाव केलेलं आहे, म्हणजे प्रियदर्शन पार्कमध्ये खास करून हे चिल्ड्रन्स पार्क आहे आणि चिल्ड्रन्स पार्कचं आता आज उद्घाटन होणार आहे. तर अशा प्रकारे तशी जय्यत तयारी तयारी आता केलेली आहे आणि हे पार्क बघा रिन्यूट केलेलं आहे, म्हणजे नूतनीकरण केलेलं आहे याचं, आणि खास डेकोरेशन टेट करून
चाय डिस्पोजेबल ग्लास में जाएगी कि कप में जाएगी?
बघा
चाय कप में रहेगा.
बघा अशा प्रकारे अशा छान प्रकारे असं डेकोरेट केलेलं आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही.
एकदम सुंदर पार्क आहे, म्हणजे खूप इकडे आल्यानंतर मस्त आणि खास करून चिल्ड्रन्स मुलांना तर एन्जॉय करण्यासाठी खूप असे स्पेस आहे याच्यामध्ये. आणि विविध असे पाळणे बोला किंवा राईड्स बोला, सर्व राईड्स इथे सर्व उपलब्ध आहेत. तर हे बघा, हे आता हे आता अशा प्रकारे हे नूतनीकरण याचं केलेलं आहे. बघा समोरून बघू शकता तुम्ही कसं लिहिलं आहे तो I love P D P. बघा हे जे नूतनीकरण गार्डन जे केलेलं आहे ना त्याचं हा शिलालेख आहे. म्हणजे तो तो नंतर आता सम समारंभ हा होणार आहे खास करून उद्घाटन झाल्यानंतर. तर बघा मित्रांनो, इकडे जे प्रमुख पाहुणे येणार आहेत ना त्यांच्या स्वागतासाठी एकदम जय्यत तयार केलेले आहे. आणि इकडे बघू शकता कशा प्रकारे ब्रँड आहे तो. हे बघा. तर बघा मित्रांनो, इकडे ट्री प्लॅनेट म्हणून इथं लिहिलेलं आहे संडे एटीन ऑगस्ट म्हणजे आठ पी एम वाजता, म्हणजे आता इथे हे ट्री प्लॅनेट पण होणार आहे. जे हे पार्कचे उद्घाटन आहे आणि जे ट्रीचे प्लॅनेट होणार आहे त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आज आहे ना माननीय विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे जी येणार आहेत आणि त्याच्यासोबत आहे माजी खासदार मिलिंद देवरा आणि आपले जे विद्यमान आता मंत्री आहेत म्हणजे खास करून तर केसरकर साहेब ते आज येणार आहेत. तर तर तुम्हाला दाखवतो की आज ह्यांचा उद्घाटन सोहळा कसा होणार आहे ते. आणि तर बघा मित्रांनो, इकडे प्रमुख पाहुण्याचे आगमन झालेलं आहे आणि प्रमुख पाहुणे आहेत ते म्हणजे माजी खासदार मिलि मिलिंद देवरा साहेब यांचे आज आगमन झालेलं आहे त्याचे. आणि सोबत आहेत श्रीकांत शिंदे पण आहेत.
Environment, open spaces एक अहम रही है और इसीलिए श्रीकांत जी के साथ से, डॉक्टर साहब का साथ से, मिलिंद भाई के साथ से, we are going to have three hundred acres of open space that's going to be open for public. Be rest assured, all the entire place will be open for people.
तर बघू शकता
No
Guys,
प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाल्यानंतर पाहुण्यांच्या सन्मानाचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
all technical guys, please come up.
तर बघू शकता तुम्ही.
Children, please take your seat now. Done. All of you down, little girls. Yes, sir.
Request Mister Balwant Desai. We request Mister Balwant Desai to felicitate Mister Kesarkar ji now. Mister Balwant Desai to
Who really is a guardian, who looks after South Bombay. Welcome, sir, and welcome for planting trees. Very heartfelt welcome from all of you. Please clap when I give him the flower.
We also have amongst us uh, Shri Ughade. <clears throat> No, no, they'll speak few words now. Um, Papa, hold it. May I please request to everyone to take their uh, seat, please? Milind Bhai, it is with great honor. Action.
No no
Absolutely. So there you go, sir.
हमारे बहुत ही लोकप्रिय महाराष्ट्र के मंत्री, जो इस क्षेत्र के पालक मंत्री है, गार्डियन मिनिस्टर है, दीपक केसरकर जी का मैं बहुत बहुत स्वागत करना चाहता हूं। और खास करके मेरे संसदीय साथी जो थर्ड टर्म एमपी है एंड लगातार पिछले कई वर्षों से year after year he wins the best parliamentarian of the year award, Doctor Shrikant Shinde ji. He is also a doctor, a medical doctor, a surgeon, orthopedic surgeon. So I'm very pleased to be here today back in P D P with all our friends. हमारे यहाँ सीनियर सिटीजन से लेकर उपयोग करते हैं, इस्तेमाल करते हैं. और आज जो ट्री प्लांटेशन ड्राइव का कार्यक्रम सूजी बहन ने आयोजित किया है, इसके लिए मैं आप सभी की ओर से सूजी बहन का अपने दिल के गहराइयों से बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं. In addition to that, Kesarkar ji के सहयोग से हमारे जो चिल्ड्रंस प्लेग्राउंड है, महाराष्ट्र सरकार और हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में Priyadarshini Park has received very good funds to upgrade the children's park, which will go a long way in benefiting the people who use this park. On behalf of all of you, I am very, very grateful to the Maharashtra government led by the Chief Minister and to Kesarkar ji for playing a role in putting this together. आज हमें एक प्रकार से एक बहुत बड़ा चुनौती है. Global warming, climate change is a very serious issue in front of all of us, in front of all of humanity today. और जो कोस्टल सिटीज है, जैसे कि मुंबई है, these cities are the most vulnerable cities in the world. And ऐसे शहरों को प्रोटेक्शन देना, इनकी इंफ्रास्ट्रक्चर और पर्यावरण को अधिक मजबूत करना, ये मैं मानता हूं हम सबका कर्तव्य बनता है. और आज दोस्तों, मैं आपको एक बात बताना चाहता हूं, प्रियदर्शनी पार्क जो रेगुलर यूजर्स है, मैं आपको कहना चाहूंगा कि प्रियदर्शनी पार्क सूजी बहन is twenty four acres. कुछ ही समय के अंदर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में दक्षिण मुंबई में, in your own South Mumbai, if you add the race course project and the coastal road, South Mumbai will have two hundred acres of open spaces which we can all use. ten times the size of our beloved Priyadarshini Park. So that is the vision with which we are working to ensure that there is green cover for the citizens of Mumbai today, but more importantly, for the future generations whose futures we have to protect and ensure. Once again, I'm extremely grateful to all of you for coming out in large numbers. I'm very grateful to Kesarkar ji, to Doctor Shrikant Shinde ji for their valuable support to Priyadarshini Park and to this community. And most importantly, मैं आप सभी की ओर से और एक बार सूजी बेन, देसाई साहब, उनकी पूरी टीम को, प्रियदर्शनी पार्क की पूरी टीम को बहुत बहुत धन्यवाद और बधाई देना चाहता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Popular, a very well-known member of Parliament, Lok Sabha, fifteen years, always winning with a thumping ma- three term. Three terms. So ten years complete, going into his fifteenth. Let's put it that way.
A great parliamentarian. Every year, each of his term, he's won an award for taking up the right causes for Mumbai and Maharashtra. Environmentalist, a tree lover, and above all, protecting open spaces. With that two words, I will invite our Honorable M P, Shrikant, Doctor Shrikant. Ah, above all, he's a surgeon. He's an orthopedic surgeon. He's a doctor. With that in mind, may I please request Doctor Sahib to say a few words. Thank you, sir.
सुझीबेन मगासपासून म्हणत होती फिफ्टीन इयर्स फिफ्टीन इयर्स, मला कळतच नव्हतं. I was not understanding की what fifteen years. मला वाटतं वय बोलत होते की काय. Then I asked Milindji what she is talking. Through fifteen years now in parliament. I think this is my third term. With grace of God and all my uh, voters, citizens, they've elected me uh, thrice, Suzy Ben. I became member of parliament at the age of just twenty-seven, just immediately after uh, when I was in college. Uh, आज अच्छा लग रहा है यहाँ पर आकर. uh, बहुत सालों का इस पार्क से सभी का लगाव है. uh, बड़ा इतिहास इस पीडीपी पार्क का है और उसी के साथ मैं आज मिलिंद जी के साथ यहाँ पर हूँ. हमारे मुंबई के गार्डियन मिनिस्टर केसरकर जी भी उपस्थित है और मुझे लगता है कि मिलिंद जी के फादर ने ये पार्क में बहुत बड़ा योगदान दिया है, इसलिए इतना बड़ा ओपन स्पेस इस मुंबई को मिला है. और आज यहाँ पर सुजीबेन और देसाई सर सभी के माध्यम से trees, big trees we are planting, मुझे लगता है कि बहुत अच्छा इनिशिएटिव है, सभी को ये फॉलो करना बहुत ज़रूरी. जैसे मिलिंद जी ने कहा यहाँ पर global warming is the biggest challenge, everyone should take it seriously, do their bit, start from your own. Planted twice, it was put on fire, but we didn't stop. Now that place, the barren land has turned into an urban forest. So this is the important uh, importance of planting trees. और मुझे और जैसे मिलिंद जी ने कहा कि very soon this Mumbai will get its own Central Park. जैसे सेंट्रल पार्क यूएस में है, न्यूयॉर्क में है, वैसे उसके धरती पर यहाँ पर हमें सेंट्रल पार्क जो महालक्ष्मी रेस कोर्स है उसके आजू बाजू, Mahalaxmi race course is itself three hundred acres and out of that three hundred acres, that three hundred acres was never open for common people, but now the government, the chief minister has taken the decision to open up that three hundred acres and उसके अंदर हम हेरिटेज प्रिजर्व कर रहे हैं. रेस कोर्स जो कुछ है वो वहां पर रख के उसके आजू बाजू में हम plan, we are planning this big Central Park. उसके साथ में लगकर कोस्टल रोड भी है, कोस्टल रोड का एक अलग ओपन स्पेस भी है developing. So in all two hundred acres will be open for common citizens of this Mumbai. मुझे
तर बघा मित्रांनो, सर्व आता पार्क हे सजलेलं आहे आणि माननीय श्रीकांत शिंदेजी आणि मिलिंद देवरा साहेब आता इकडे आलेले आहेत आणि आता ह्या पार्कचं आता उद्घाटन होणार आहे. तुम्ही बघू शकता. बघा.
थोड़ा और भाई, थोड़ा और. अरे अरे.
तर बघा मित्रांनो, छान प्रकारे असं या चिल्ड्रन्स पार्कचं उद्घाटन झालेलं आहे आणि मान्यवर व्यक्तींच्या हस्ते, म्हणजे खास करून जे प्रमुख पाहुणे होते मा माजी खासदार मिलिंद देवरा आणि विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि विद्यमान मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्या हस्ते आता हे गार्डनचे उद्घाटन झालेले आहे आणि खास करून चिल्ड्रन पार्कचे उद्घाटन झालेले आहे. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. मी खास करून मी जॉगिंगला आलो होतो आणि जॉगिंग करता वेळी इकडे अशा प्रकारे आज ट्री प्लॅनेट आणि त्या गार्डनचे नूतनीकरण झाले होते, त्या गार्डनचे उद्घाटन होतं आणि खास करून हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि एन्जॉय, बी हॅपी.